नमस्कार मित्रांनो, मी pooja sakolkar. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आवळ्यांचा सीझन चालू आहे ना, म्हणून आपण लहान मुलांची फेवरेट आवळा कॅन्डी बनवणार आहोत. एकही स्टेप मिस न करता तुम्ही स्टेप बाय स्टेप ही संपूर्ण रेसिपी नक्की पहा. चला तर मग झटपट बनणारी आवळा कॅन्डी तयार करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो फ्रेश आवळा घेतलेला आहे. हा आवळा स्वच्छ धुवून पाण्याने आणि पुसून ठेवायचे. मग नंतर दुसरीकडे एका स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे त्याला उकळी आल्यानंतर त्यावर एक चाळणी ठेवून आपल्याला हे संपूर्ण आवळे त्यावर ठेवून घ्यायचे. तुमच्याकडे स्टीमर अवेलेबल नसेल तर तुम्ही आपल्या साध्या भांड्यामध्ये पण ह्याला स्टीम करून घेऊ शकता. स्टीम केल्याने ह्याच्यातले पोषणतत्वे ह्याच्यामध्ये राहतील व्यवस्थित. मग नंतर ह्याला 10 ते 12 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचे. हे स्टीम झाले आपल्याला अशा प्रकारे ओळखायचे की ह्याचे संपूर्ण कळ्या अशा वेगळ्या सुटसुटीत निघालेले दिसतील आपल्याला. मग नंतर गॅस बंद करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. मग हे थंड झाल्यानंतर ह्याच्यामधले संपूर्ण बी काढून घ्यायचे. हे अगदी सुटसुटीत निघून जातील आपले हे आवळे संपूर्ण. मग नंतर सगळ्या आवळ्यांमधले बी काढून बाजूला करायचे. अशा प्रकारे आपले सर्व आवळे रेडी आहेत. मग नंतर हे एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचे. अगदी फाईन पेस्ट बनवायची आपल्याला. ह्यामध्ये मी थोडासा अद्रकचा तुकडा पण घातलेला आहे, जेणेकरून ह्याला चांगली चव येईल. अशा प्रकारे अगदी गरज वाटली तरच थोडंसं पाणी टाकायचे, 2 ते 3 चमचे. अन्यथा पाणी नाही घातलं तर हे असंच पण ग्राइंड होईल, कारण हे व्यवस्थित स्टीम झालेलं असेल ना. मग अशा प्रकारे आपलं सगळं मिश्रण तयार आहे. मग नंतर दुसरीकडे कढई ठेवायची, त्यामध्ये आपले हे आवळ्याचे मिश्रण टाकून घ्यायचे. अशा प्रकारे मी इथे अर्धा किलो आवळ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे अर्धा किलो साखर घ्यायची. आपण जेवढ्या प्रमाणात आवळा घेतला आहे तेवढ्याच प्रमाणात साखर वापरायची आहे. अशा प्रकारे साखर आणि आवळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सतत ह्याला हलवत राहायचे. आवळा हा आपल्या शरीरासाठी खूप हितकारक आहे, पित्तनाशक आहे, लहान मुलांच्या पाचनशक्तीसाठी एकदम बेस्ट आहे. लहान मुलांची इम्युनिटी पॉवर वाढवतो, शिवाय मोठ्यांची सुद्धा इम्युनिटी पॉवर हे बूस्ट करतं. शिवाय स्किनसाठी, केसांसाठी एकदम बेस्ट आहे आवळा. त्यामुळे रोज एक आवळा कॅन्डी नक्की खायची. असं सतत हलवत राहायचे. त्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचे. मग नंतर परत सतत हलवत राहायचे.
मी दुसरीकडे एका वाटीमध्ये 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची अशा प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची आणि मग हे पेस्ट आपल्याला ह्या आवळ्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे, जेणेकरून ह्याला लवकर थिकनेस येईल आणि आपलं हे मिश्रण लवकर घट्ट होईल. अशा प्रकारे सतत हलवत राहायचे. मग नंतर अर्धा लिंबू पिळून टाकायचे. लिंबाने ह्याला छान अशी चटपटीत चव येते. मग नंतर 1 चमचा तूप घालायचे. तुपाने ह्याला मस्त शायनिंग येईल. अशा प्रकारे मिश्रण घट्ट झालं पाहिजे. आपले मिश्रण घट्ट झालेले आहे. मग दुसरीकडे एका प्लेटला तूप लावून घ्यायचे. तूप हे थोडं जास्तच लावायचे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. त्यानेही अगदी सहजपणे आपले ही कँडी सुटसुटीत निघेल. मग नंतर आपले हे मिश्रण त्यावर पसरून घ्यायचे, व्यवस्थित पसरून घ्यायचे. चमच्याच्या सहाय्याने ह्याला सगळ्या बाजूंनी व्यवस्थित पसरून घ्यायचे अशा प्रकारे. मग हे मिश्रण आपल्याला 1 ते 2 तासासाठी फॅनच्या हवेखाली असेच सोडून द्यायचे. 2 तासामध्ये हे एकदम सेट होऊन जाईल. मग नंतर तुम्ही ह्याला उघडून पाहू शकता. अशा प्रकारे बघा किती घट्ट आणि छान झालेला आहे आपली हे आवळा कॅन्डी. अशा प्रकारे एकदम छान निघालेली आहे. मग ह्याला चाकूच्या सहाय्याने तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये त्याचे पीसेस कट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता अगदी मार्केटसारखी एकदम चमकणारी छान चकचकीत आपली ही आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. मी इथे अजून एक स्टेप घेते आहे. त्यामध्ये 1 वाटी पिठी साखर घ्यायचे. त्यामध्ये 1 चमचा 1 चमचा आपल्याला इथे चाट मसाला घालायचे. चाट मसाल्याने ह्याला एकदम चटपटीत अशी चव येणार आहे. मग हे आपले सर्व आवळा कॅन्डी त्यामध्ये टाकून घ्यायचे. अशा प्रकारे त्याला मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हे 6 महिन्यांपर्यंत आरामात स्टोअर करू शकता. मग तयार आहे ना आपली मार्केटसारखी एकदम छान अशी आवळा कॅन्डी. मुलं तर हे बघितल्यानंतर चॉकलेट खाणं देखील विसरून जातील. एकदम छान आंबट गोड आणि चटपटीत अशी आवळा कॅन्डी रेडी आहे. तुम्ही रोज एक नक्की खा आणि लहान मुलांना पण अवश्य द्या. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.